नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये जो फोटो बघत असाल तर ती आहे भुर्जी, पण ती आहे व्हेज भुर्जी. म्हणजे तो फोटो बघून कुणालाही वाटेल की ही अंड्याची भुर्जी आहे, पण ती अंड्याची भुर्जी अजिबात नाही आहे. ती आपण व्हेजिटेबल भुर्जी बनवलेली आहे, म्हणजे शाकाहारी भुर्जी म्हणू शकता किंवा पनीरची भुर्जी म्हणू शकता, पण त्याच्यात आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत. तर तीच रेसिपी आता आपण बघणार आहोत. खूप छान टेस्टला लागते, एकदम इझी रेसिपी आहे आणि नक्कीच सर्वांना आवडेल. आणि एकतीस डिसेंबरच्या दिवशी तुम्ही नक्कीच बनवू शकता व्हेज भुर्जी, कारण एकतीस डिसेंबरला एकादशी असल्यामुळे नॉनव्हेज अजिबात आपल्याला चालणार नाही आहे. तर आपण ही भुर्जी बनवून सगळ्यांना खुश करूया. चला तर रेसिपीला आता आपण सुरुवात. तर ही भुर्जी दिसायला जितकी छान दिसत आहे तितकीच चवीला त्याच्यापेक्षा दुप्पट मस्त लागणार आहे. चला तर मग आता रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल टाकायचं, एक चमचा तेल वापरायचं आहे आपल्याला यासाठी. तर एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकायचं. तर जिरं तेलामध्ये छान परतून घ्यायचं. तर जिरं तेलात छान परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. तर एक मोठा कांदा बारीक कट केलेला असेल तो आपण त्याच्यामध्ये टाकायचा. कांद्याचा वापर थोडा जास्तच करायचा आपल्याला याच्यामध्ये. तर हा मी मोठा कांदा एक घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने कट केलेला आहे, तो आपण तेलात टाकायचा आणि छानसं तेलात परतून घ्यायचा. तर कांदा आपला छानसा तेलात परतलेला आहे. त्याच्यानंतर मी एक टोमॅटोसुद्धा बारीक क्रश केलेला आहे. तर तुम्ही एकदम बारीक चिरूनसुद्धा याच्यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. तर टोमॅटोसुद्धा तेलात चांगला परतून घ्यायचा. तर कांदा आणि टोमॅटो आपल्या तेलात मस्त परतले गेलेले आहेत. तर याच्यानंतर आपण याच्यात आलं आणि लसूण मी थोडंसं क्रश केलेलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आणि ते सुद्धा तेलात एक दोन मिनटं परत परतून घ्यायचं आहे. तर आलं लसूणसुद्धा आपलं मस्त तेलात पर परतलेलं आहे. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे. मसाले म्हणजे आपण खूप जास्त मसाले नाही, जे रेग्युलर मसाले असतात ते आपण याच्यामध्ये ॲड करायचे. तर मी हळद टाकलेली आहे, त्यानंतर धने पावडर टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कसुरी मेथी वापरलेली आहे, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान आता व्यवस्थित तेलात आपण मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण एक्स्ट्राचा कोणताच मसाला वापरलेला नाही आहे. तर हे छान झाल्यानंतर मिक्स आपण फ्लॉवर घेतलेला आहे. तर फ्लॉवर मी या पद्धतीनं कट करून घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि त्यानंतर हिरवा वाटाणा आहे तर तो सुद्धा मी क्रश करून घेतलेला आहे एकदम बारीक.
तर याच्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा ॲड करू शकता, खरं मी याच्यामध्ये बटाटा ॲड केलेला नाही आहे. तर फ्लॉवर आणि वाटाणा आपण एकदम बारीक क्रश करून याच्यामध्ये टाकलेला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये एक वाटीभर पाणी टाकून आपल्याला हा फ्लॉवर आणि वाटाणा छानसा शिजवून घ्यायचा आहे पहिल्यांदा. तर हे छान आता मिक्स झाले. तर याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटाची एक छान वाफ काढायची, जेणेकरून फ्लॉवर आणि वाटाणा आपला मस्त शिजेल. तर साधारण एक तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपलं मस्त आणि फ्लॉवर आणि वाटाणा आता छान शिजलेला आहे, पाणीसुद्धा यातलं आटलेलं आहे. तर परत एकदा छान मिक्स करूया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे किसलेला पनीर किंवा क्रश केलेलं पनीर तुम्ही म्हणू शकता. तर ते याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पनीरसुद्धा मस्त मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा एक दोन मिनिटासाठी छानशी वाफ काढून घ्यायची, जेणेकरून पनीरसुद्धा सर्व आपल्या त्या मसाल्यात छान मिक्स होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली ही भुर्जी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर सेम तुम्ही बघू शकताय की ही भुर्जी कशी दिसत आहे, एकदम मस्त, जितकी छान दिसत आहे तितकीच चवीला सुद्धा मस्त झालेली आहे. चला तर आता ही भुर्जी आपण सर्व करूया आणि एकतीस डिसेंबरची आपण पार्टी ही व्हेज भुर्जीसोबत सेलिब्रेट करूया. चला तुम्ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर ही रेसिपी नक्की घरी करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. Thank you.